City News, वसा जनसेवेचा.
जागतिक एड्स दिनाचं औचित्य साधून आज बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे एड्स प्रतिबंध करण्यासाठी जनजागृती व्हावी म्हणून एक रॅली काढण्यात आली. जिल्हा सामान्य रुग्णालयातून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. शहरातील अनेक भागातून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये अनेक सामाजिक संस्था, एन जी ओ सोबत अनेक महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी आणि नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी आणि युवा वर्गाने सहभाग घेतला. यावेळी प्रथम एक कार्यक्रम घेण्यात आला. त्यात एड्सचे दुष्परिणाम सांगून त्यावर उपाययोजनाचं मार्गदर्शन करण्यात आलं. त्यानंतर एका रॅलीचं आयोजन करून जनजागरण करण्यात आले. यावेळी एड्सचे सुरक्षेबाबत प्रतिज्ञा देखील करण्यात आली.
मध्ये डिटेक्ट झाला, त्यानंतर आपण ब हा काय आजार आहे, तर हा आजार पूर्ण आपल्या शरीराची एड्स ही सिंड्रोमिक स्टेज आहे. याचा causative organism H I V. H I V हा एक व्हायरस आहे आणि त्या व्हायरसच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये तो प्रादुर्भाव होतो आणि त्यापासून विविध प्रकारचे इम्युन डिफिशियन्सी, आपली जी प्रतिकारशक्ती असते त्या प्रतिकारशक्तीलाच तो व्हायरस इम्पॅक्ट करतो, त्याला डॅमेज करतो आणि त्या माध्यमातून विविध प्रकारचे आजार आपल्या शरीरात होत असतात. आपली प्रतिकारशक्ती कमी झाली म्हणजे आपल्याला सर्दी, ताप, खोकला, टी बी सारखे आजार, फंगल इन्फेक्शन्स, निमोनायटिस असे विविध प्रकारचे आजार होतात. अगिनत आजार असे शरीरामध्ये होतात की जे आपण त्याच्याच माध्यमातून निदान करण्यासाठीच्या बऱ्याचशा फॅसिलिटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि या माध्यमातून एक कॅम्पेनिंग राबवलं जातं आणि बऱ्याचशा संशोधनाच्या अंती मग असं निदर्शनास आलं की एक स्ट्रॅटेजिक प्रोग्राम या या आजाराचा कंट्रोलसाठी असणे आवश्यक आहे. त्यामुळेच हा प्रोग्राम आपण आपल्या देशामध्ये लॉन्च झाला आणि वर्ल्ड वाईड पण सध्या लॉन्च झालेला आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला या आजाराचा प्रादुर्भाव आणि कसा थांबवता येईल यासाठीच हे असे प्रोग्राम आपण साजरे करत असतो. तर take the
City news Buldana.